हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्व सुख देवो. मी मनोरंजनासाठी थोडासा प्रयत्न करत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग बघणार आहोत. चला तर मग सुरू करू. मालिकेची सुरुवात नंदिनीच्या घरून होते. जीवा आणि सगळ्या बायका गप्पा मारत असतात. तेवढ्यात तेथे नंदिनीचे वडील येतात. नंदिनीचे वडील जीवाला तेथे बघून खूप संतापतात. नंदिनीच्या आईला म्हणतात, हा इथे काय करतोय? आत्ताच्या आत्ता त्याला इथून हाकलून देतो. नंदिनीची आई म्हणते, अहो जरा शांत व्हा, लोकांसमोर तमाशा होईल उगाच, शांतपणे घ्या. बायकांमधली एकजण म्हणते, ही बघा शारदा पण आली. जीवा म्हणतो, या या सासूबाई, या सासरेबुवा, या बसा, मी आलो जरा तिकडे. नंदिनीची आई म्हणते, अरे वा, आमचे जावई बापूंबरोबर छान गप्पा रंगल्या तुमच्या, पण तुम्ही सगळ्यांनी कसं काय येणं केलं? बायकांमधली एकजण म्हणती, तुझ्या जावयाने नंदिनीच्या हळदीकुंकाचा घाट घातला, त्यानेच तर आम्हाला बोलवलंय. नंदिनीची आई, हो का? पुन्हा एकजण म्हणते, पण काही म्हण शारदा, जावयाच्या बाबतीत भलतीच नशीबवान आहेस तू. तू जेव्हा सासरेबुवांकडे बघतो, सासरेबुवांचा पारा हाय झालेला असतो. शारदा म्हणते, ऐकताय ना तुम्ही सासरेबुवा खोटं खोटं हसण्याचं नाटक करतात. जीवा म्हणतो, ऐकताय ना तुम्ही सासरेबुवा? तेवढ्यात नंदिनी तेथे येते. जीवा म्हणतो, नंदिनी आली. घरात काही रक्तरंजित घडण्याआधी मंगलकार्य होऊन जाऊ दे. मग नंतर नंदिनी सगळ्यांना हळदी कुंकू लावते, वाण देते. सगळे खूप खुश असतात. दुसऱ्या सीनमध्ये रम्या चिडचिड करत रूममध्ये येते आणि म्हणते, मला हे अजिबात चालणार नाही. अति होतोय ह्या काव्याच्या अतिउत्साहाचा बंदोबस्त करायला हवा. तिचा ना काहीतरी वीक पॉईंट सापडला पाहिजे. वसू आत्या म्हणते, रम्या तिच्याकडे बघत वसू आत्या म्हणते, पार्थ पार्थ आहे वीक पॉईंट तिचा. रम्या म्हणते, आई. पुन्हा वसू आत्या म्हणते, तुझाही एक पॉईंट आहे तोच. हे माहिती आहे मला आणि अनफॉर्च्युनेटली तुमच्या दोघींचाही वीक पॉईंट एकच आहे. पण खरं सांगू का रम्या, मला ना पार्थचा राग यायला लागलाय खूप. टॉप ट्वेंटीमध्ये त्याची निवड झाली, पण त्यामागे तुझी पण मेहनत आहे. तुला पण क्रेडिट द्यायला पाहिजे का नको? रम्या म्हणते, पण क्रेडिट गेलं कुणाला? त्या बोक्याला. वसू आत्या म्हणते, नाहीतर काय, म्हणलं की जाम हा बोका लकी लकी चार्म यांचा. मला ना काहीतरी असं वाटतं ना, त्या बोक्याचं जाऊन नरडं आवळावं. कोंबडी असते ना कोंबडी, तिचं साल कसं सोलून काढतात तसंच त्याला पण सोलावं. त्याची शेपटी कापून टाकावी. त्याच्या शेपटीवरचे फरचे गुच्छे आहे ना, ते असे ओरबाडून घरभर फेकून द्यावे. रम्या म्हणते, ग्रेट आई, काय सॉलिड आयडिया दिली. रम्या, सापडला वीक पॉईंट त्या काव्याचा. बोका आहे. वसू आत्या म्हणते, काय ते फडतूस खेळणं? रम्या, अगं हो, त्याच खेळण्याच्या जीवावर ती माझ्या पार्थच्या फिलिंगसंगे खेळते. त्याला तिच्याशी बोलायला भाग पडते. वसू आत्या म्हणते, हो गं, हे खरं आहे. रम्या.
खेळण्याचा वापर करून तिने तिचं आणि पार्थचं लाईफ फुलवू पाहत आहे. मी तसं होऊ देणार नाही. तिचा जीवा त्या बोक्यात आहे ना, मग तो आपण तो जीवच काढून घेऊ या. रम्या, एक मिनिट, एक मिनिट. चार दिवसानंतर पार्थला अवॉर्ड मिळणार आहे ना, मग त्या दिवसाची सुरुवात आनंदाने नाही बोका गेल्याच्या दुःखाने करूया. आणि दोघी हसतात. पुढील सीनमध्ये नंदिनीच्या घरात बायकांमधील एकजण म्हणत म्हणते, अगं बाई, कपचा सेट दिलाय. जीवा म्हणतो, काय मग जोशी काकूंनी दिलेल्या वाणापेक्षा हा वाण भारी आहे ना? बायका म्हणतात, हो भारी आहे. एकजण, हो ही तुझीच आयडिया असणार हो की नाही? जीवा, नाही नाही, ही माझी आयडिया नाही, हे नंदिनीनेच काहीतरी जुगाड लावले. आणि जीवा नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवतो. नंदिनी जोराने त्याचा हात ढकलून देते. जीवा, आता मी काय म्हणतोय, जेव्हा जेव्हा चहा कराल तेव्हा छान बशीतून चहा घ्या आणि दोघेही छान असे फुरके मारत चहा प्या. नंदिनीचे वडील म्हणतात, आवाज करत चहा प्यायचा नसतो. तेवढ्यात नंदिनी आणि जीवा दोघे संघच म्हणतात, ज्याचे मन साफ असते ना ते आवाज करतच चहा पितात. बायकांमधली एकजण, हो हो पितो ना आम्ही, इथवर आवाज येईल इतका आवाज करत चहा पितो. सगळे हसतात. जीवा, मी काय म्हणतोय काकू, सासरेबुवा खवळण्याच्या आधी इथून आपण कल्टी मारू काय? आणि सगळे हसतात. जीवा म्हणतो, हसतात काय, ते माझे दात घशात घालतील, चला उठा. सगळ्या बायका उठतात आणि निघतात. म्हणतात, शारदा चल येतो आम्ही. नंदिनीची आई, जावई बापू एकदम छान झाला कार्यक्रम, छान दिलं सरप्राईज. जीवा, चल चल सगळं आवरून घेऊ लवकर. तेवढ्यात नंदिनीचे वडील उठून जीवाकडे जातात. जीवा लगेच मुद्दामून म्हणतो, आलो आलो लगेच आलो. आणि जीवा तेथून निघून जातो. व नंदिनीचे वडील म्हणतात, हा टोणगा घरात येऊन सण साजरे करायला लागलाय, मला हे चालणार नाही. जीवा गार्डनमध्ये बसलेला असतो आणि म्हणतो, इतक्या दिवसांनी पॉझिटिव्ह गोष्ट घडली आहे नंदिनी, I love you. एवढ्यात तेथून गुड्डू येतो. गुड्डू जीवाचे डोळे बंद करतो. जीवा म्हणतो, नंदिनी तू दारू पिऊन आली? गुड्डू म्हणतो, जीवा भैया. जीवा म्हणतो, अरे वांग्या तू दारू पिऊन आला आहेस? गुड्डू, ते थोडीशी पिऊन आलो. जीवा, मला सांग, माझ्या सासूबाईंनी तुझ्या नातेवाईकांसाठी गुळ पोळी देऊन पाठवलं होतं ना तुला? गुड्डू म्हणतो, हा पाठवलं होतं ना. जीवा म्हणतो, मग त्याचं काय झालं? गुड्डू म्हणतो, मग मी घेऊन गेलो ती गुळपोळी माझ्या ताऊजीच्या घरी. जीवा, बाबूजी बाबूजी. जीवा, मग त्याचे? गुड्डू, मी गुळपोळी ताऊजीच्या हातात देऊन टाकली. जीवा, मग पोळी देऊन टाकली त्यांना, माझ्या कानाखाली चार पाच देऊन टाकल्या. जीवा, का? गुड्डू, ते बोलले तोहार लुगाई तुझसे नाराज है, मग तुझी हिंमत कशी झाली गुळपोळी खायची? मग माझा पण गुस्सा वाढला. जीवा, मग तू मारलंस की काय? गुड्डू, एवढा वाढला एवढा वाढला की माझा गुस्सा शांत करण्यासाठी त्यांनी खंबा काढला, माझ्यासमोर ठेवला, अर्धा खंबा निपटा दिया. जीवा म्हणतो, अरे असं करू नाही भावा, दारू पिऊ नये. पिल्यावर सकाळी बायकोच्या हातचा काढा प्यावा लागतो आणि तो दारूपेक्षा दहा पट कडू असतो. गुड्डू, हे जीवा भैया, हमरी कडवी जिंदगी को कडवे काढे का काहे का डर जीवा भैया. आणि मला सांगा जीवा भैया, माझी पिंकी मला लिट्टी चोखा कधी खायला घालणार? कधी मला तुमच्यासारखी अशी आंघोळ घालणार? जीवा म्हणतो, मी कधी रे तुला आंघोळ घातली? गुड्डू हसतो आणि म्हणतो, तुम्ही नाही घा आंघोळ घातली, नंदिनी भाऊजीने तुम्हाला शावरची आंघोळ घातली होती ना? जीवा म्हणतो, हे तू कधी बघितलंस नंदिनी मला आंघोळ घालती ते? गुड्डू म्हणतो, हमारे पास सब रेकॉर्ड रहता है जीवा भैया. जीवा म्हणतो, व्हिडिओ दाखवतो. जीवा व्हिडिओ बघतो आणि हसतो. जीवा म्हणतो, कसला स्पेशल मोमेंट कॅप्चर केलाय तू. एक काम कर, हा व्हिडिओ मला पाठव. तुम्हाला काय हे स्पेशल सोशल मीडियावर टा व्हायरल करायचं आहे का? जीवा म्हणतो, का येडा झालास का? हा आमचा पर्सनल मोमेंट आहे, हा सोशल मीडियावर कसा पोस्ट करेल मी? गुड्डू म्हणतो, काश पिंकीचा आणि माझा असा स्पेशल मोमेंट कधी बनणार? जीवा म्हणतो, तू स्वतःच्या आयुष्यात जाऊ नको, हा व्हिडिओ मला पाठवू पाठव. गुड्डू म्हणतो, पाठवतो पाठवतो. गॅलरी. गुड्डू, जीवा भैया, तुमची संक्रांत कशी झाली? जीवा खूप हसतो आणि मग मग तू संक्रांती पुढे. नंदिनीचे वडील, माझी संक्रांत वाईट गेली. जो माणूस मला माझ्या दारात नकोय त्याला तू पुन्हा पुन्हा घरात का घेतेस? नंदिनी, अहो बाबा, पण ते मी येण्याआधीपासूनच घरात होते. नंदिनीचे वडील, काय? अरे पण हे कसं शक्य आहे? कारण नंदिनीची आई, कारण त्यांना मी चावी दिली होती. नंदिनीचे वडील, अरे तुझं डोकं ठिकाणावर आहे नाही का? आपल्या नंदिनीची अब्रू धुळीला मिळवणाऱ्या माणसाला डोक्यावर घेऊन का नाचती? नंदिनीची आई, बस बास, काय वाटेल ते बोलताय धनंजय. नंदिनीचे वडील, शारदा. नंदिनीची आई, तुम्ही त्याला कितीही नाकारलं आणि नंदिनीने त्याच्याकडे पाठ फिरवली ना तरी ते आपले जावई आहे हे मी विसरणार नाहीत. अहो ते सुद्धा नंदिनीच्या मागेपुढे नाचत आहे, तुम्हाला दिसत नाही का हे? नंदिनीचे वडील, शारदा तू हे. तेवढ्यात नंदिनी म्हणते, बाबा प्लीज. आई, बास करा, जीवाचं नाव घेऊन तुम्ही रोज भांडण करतात घरात, बास करा आता. आणि बाबा, सणासुदीच्या दिवशी घरात घेतलं तर कुठं काय बिघडलं बाबा? नंदिनीचे वडील, नंदिनी काय बोलते हे तू? अरे तुझ्या आयुष्यातलं काय बिघडवायचं बाकी ठेवले त्याने? तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक सणवार, प्रत्येक सोहळा, प्रत्येक आनंद सुख त्याने हिरावून घेतले. नंदिनी, जरा स्वतःला आरशात बघ, त्या घाणेरड्या दिवसांचं सावट अजूनही तुझ्या कपड्यांवर, तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय. रंग उडालाय ग तुझ्या आयुष्याचा. कोणामुळे? ह्याच माणसामुळे ना? इतक्यात विसर पडला का तुला या सो या सगळ्या गोष्टींचा? सोळा डिसेंबर विसरली का? पुढे जीवा म्हणतो, सोळा डिसेंबर नंतर असं वाटलं होतं की सगळं संपलं, पण आजची मकर संक्रांत साजरी झाल्यावर कळलं की नंदिनीला पण माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय, तिच्या डोळ्यात दिसत होतं. अरे पण जीवा भैया, काय माझ्या डोळ्याला पण आता काही दिसत नाही.
अर्धा खंबा तुझ्या पोटात गेल्यावर तुला काय दिसणार? तेवढ्यात तेथे डिलिव्हरी बॉय येतो. डिलिव्हरी बॉय: दादा. जीवा म्हणतो, काय? जीवा देशमुख तुम्हीच काय? जीवा म्हणतो, हो. पार्सलवाला: तुमचं पार्सल आलंय. मी घरा घरी द्यायला गेलो होतो, ते दादा भडकले माझ्यावर. त्यांनी मला इकडं पाठवलं. मग मी शोधत शोधत आलो तुम्हाला. जीवा म्हणतो, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, ते तसेच आहे. जीवा: हे भाई देख, और बडे भाईने माझ्यासाठी पतंग पाठवलाय. डो डोळे उघड, बघ बघ. दादानी शेवटी पाठव पतंग पाठवलाच. भाई आयडिया, आपण ना एक मस्त व्हिडिओ शूट करो, दादाला दाखवायचा आहे, जगाला दाखवायचा आहे. मग गुड्डू जीवाचा व्हिडिओ शूट करतो. जीवा: केला शूट? अरे वा छान. लगेच पोस्ट करून टाकतो. पण बॅटरी तीनच पर्सेंट फक्त. जेव्हा कुठ जीवा कुठला म्हणतो जीवा गुड्डूला म्हणतो, तू ना हा व्हिडिओ पोस्ट करायला घे, मी बॅटरी घेऊन येतो. गुड्डू व्हिडिओ पोस्ट करायला जातो. बॅटरी संपत आलेली असते, त्याने दारू पिलेली असते आणि त्याच्याकडून चुकून जीवाच्या आंघोळीचा व्हिडिओ पोस्ट होतो आणि मोबाईल स्विच ऑफ होतो. गुड्डूला जीवा म्हणतो, कसला फिल्मी रे तू. तुला सांगतो, माझी चकाचक बाईसुद्धा फिल्मी आहे. काय दिवस होते यार ते. इकडे नंदिनीच्या घरात नंदिनी म्हणते, तो दिवस चांगला लक्षात आहे माझ्या, पण त्याच्या चांगल्या वागण्यावर सारखं सारखं त्या दिवसाचा शिक्का नाही मारू शकत बाबा. त्याने मला सांगितलं नाही हे चुकीचं आहे, पण त्या दिवसानंतर जेव्हा जीवा फक्त आणि फक्त माझी माफी मागत मागतो. नंदिनीचे वडील: त्याची लायकी आहे तीच. असले उद्योग करायचे आणि माफी मागायचे, दुसरं जमतंय काय त्याला? नंदिनी: बाबा प्लीज, तुम्ही शब्द जपून वापरा, तसे नाही आहेत ते. तेवढ्यात धनंजयचा मोबाईल वाजतो. हा धनंजय: बोला साने, काय म्हणतो? मी आणि धनंजय मोबाईल बघतो. नंदिनी: काय म्हणालीस तू? जीवा असं काही करणार नाही. मला सांग, त्या दिवशी मी नाही नाही म्हणत असताना सुद्धा जीवाला आंघोळीसाठी पाणी दिलंस ना? नंदिनी: काय विचारतोय मी? आणि मोबाईल नंदिनीला दाखवतात. हा नालायक नाहीये? असले व्हिडिओ बनवतो आणि सोशल मीडियावर टाकतो फुटकळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी, आणि तू त्याची बाजू घेतेस, त्याला मदत करतेस तू? नंदिनी रागाने लाल होते, डोळ्यात पाणी येतं आणि तावातावाने जीवाकडे जाते. इकडे जीवा पतंग रिक्षाला लावतो. तेवढ्यात गुड्डू म्हणतो, अरे जीवा भैया, तुमचा फोन कसा व्हायब्रेट होतोय? तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला ना, त्याच्यावर लोक कमेंट करताय वाटतं. जीवा: अरे हो, सगळे त्यावरच नोटिफिकेशन आहे. एक सेकंड. आणि जीवा व्हिडिओ बघतो तर चुकीचा व्हिडिओ पोस्ट झालेला असतो. जी जीवा: अरे तुला मी पतंगाचा व्हिडिओ पोस्ट करायला सांगितला ना, अरे मूर्खा, आंघोळीचा व्हिडिओ पोस्ट केला आहेस. गुड्डू बघतो आणि म्हणतो, हे भगवान, जीवा भैया गलती से हुआ. जीवा म्हणतो, अरे तुझ्या गलतीमुळे माझी सालटं निघणारे. नंदिनीच्या बाबांना कळलं तर जीव घेईन तो माझा. हा व्हिडिओ नंदिनीने जर बघितला तर जीव घेईन माझा. गुड्डू म्हणतो, डिलीट करो. तेवढ्यात नंदिनी येते आणि ओरडते, जीवा, कोण समजता तुम्ही स्वतःला? तुम्हाला त्रास.
तुमचा तुम्हाला त्रासात नाही बघू शकत म्हणून पाणी दिलं होतं आंघोळीला. त्याचा व्हिडिओ करून सोशल मीडियावर टाकला तुम्ही. जीवा नाही नाही, मी नाही केला पोस्ट. नंदिनी खोटं बोलू नका. हे सगळे उद्योग तुम्हालाच जमतात माहितीये मला.